भारतीय चलनातील बनावट नोटा बनवण्याच्या साहित्यांसह दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. संबंधित दोघेजण स्टेशन रोड शाही मस्जिदजवळ किरायाच्या खोलीमध्ये राहत होते. आरोपींजवळून भारतीय चलनातील बनावट नोटा, प्रिंटर, नोटा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य असा एकूण पंधरा हजार सातशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई शनिवारी पंधरा जून रोजी सायंकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान करण्यात आलेली आहे. नवा मोंढा परिसरात पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याजवळ लॅपटॉप, मोबाईल होता. लॅपटॉपमध्ये भारतीय चलनातील दोनशे रुपये किमतीचे फोटो, नकली नोटा कशा बनवायच्या याबाबतचे व्हिडिओ होते. पोलिसांनी संबंधित दोघांना नानलपेठ पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यानंतर दोन्ही आरोपींची चौकशी करत ते राहत असलेल्या ठिकाणी पोलीस गेले. या ठिकाणची तपासणी केली असता तिकडे नोटा तयार करण्यासाठी लागणारे बॉन्ड पेपर, शाही प्रिंटर, काही बनावट नोटा असे साहित्य मिळून आले. संबंधित दोघे जण भारतीय चलनातील बनावट नोटा तयार करत होते. या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गणेश उर्फ गणी प्रकाश पांढरे, शेख अदनान शेख नयूम या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना ताब्यात घेण्याची कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.